बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या कडवट शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, जर अजूनही Shivsena ek vaadal या माध्यमाला सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर तुम्हा सर्व शिवसैनिकांना पुनश्च कळकळीची विनंती करतो, आता ताबडतोब Shivsena ek vaadal आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब ठेवा. उभ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात तुमच्या माझ्या शिवसेनेच्या ज्वलंत विचारांना पोहोचवणाऱ्या या माध्यमाला, तुमच्या माझ्या लाडक्या युट्यूब प्रबोधन माध्यमाला आपण सर्वांनी मिळून मोठं करा ही नम्र विनंती करतो. काल निलेश राणेंचा तो व्हिडिओ आपण सर्वांनी पाहिलात. निलेश राणेंचे उदय सामंतांविषयीचे विचार, झालेलं मनोमिलन, झालेलं विचारांमधलं परिवर्तन आपण सर्वांनी पाहिलं. खरं तर अनेक जणांच्या मनामध्ये हा सुद्धा प्रश्न आला असेल की या निलेश राणेचा, या राणे कुटुंबाचा आपल्याला काय फरक पडतो, याचा आपला काय संबंध? आता ह्यांच्या कुटुंबात फूट पडो नाही तर तूट पडो, आपल्याला काहीही फरक पडत नाही. शिवसेना म्हणून या राणे कुटुंबाचा आणि आपला काहीही संबंध नाही. पण लक्षात घ्या शिवसैनिकांनो, काही गोष्टी तुम्हा सर्वांसमोर येणं हे गरजेचं आहे. तिथलं स्थानिक राजकारण नेमकं काय सांगतं हे तुम्हा सर्वांसमोर येणं गरजेचं आहे. कारण ज्या प्रकारे वैभव नाईकांना, त्यांच्या टीमला तिथे त्रास देण्याचा प्रयत्न होतो, आपल्या निष्ठावंत वाघाला कशा प्रकारे कलंकित आणि बदनाम करायचा प्रयत्न होतो, हे सर्व होत असताना त्यांच्या बाजूने शिवसेनेचा व्हिडिओ Shivsena ek vaadalवर येणार, येणार आणि येणारच. Shivsena ek vaadal एक कटिबद्ध आहे, वचनबद्ध आहे. शिवसेनेच्या वाघांच्या पाठीशी Shivsena ek vaadal media माध्यम म्हणून कायम उभं राहणार. आणि काल ज्यावेळेस मला अपेक्षित होतं या अशा प्रकारच्या प्रतिक्रिया येणार, सिंधुदुर्गातनं प्रतिक्रिया येणार, राणे कुटुंब फुटतंय, सिंधुदुर्गातनं प्रतिक्रिया येणार नाही असं होणारच नाही. आणि ज्या वेळेस सिंधुदुर्गातनं ज्या मला अपेक्षित अशा प्रतिक्रिया आल्या त्यांच्यासाठी आजचा माझा हा व्हिडिओ समर्पित. पुन्हा सांगतो, तुमच्या त्या प्रतिक्रियांसाठी माझा आजचा हा व्हिडिओ समर्पित. पार्ट 2, ज्यावेळेस पार्ट 1 नंतर प्रतिक्रिया आला की पार्ट 2 हा येणार, येणार आणि येणारच. विचार करा, काल आपण फॅक्ट्स ठेवले, असं काही नाहीये की आपण हवेत बोलत असतो, आपण फॅक्ट्स ठेवत असतो. आणि आज फॅक्ट्सचा दुसरा पार्ट मी तुम्हा सर्वांसमोर ठेवतो. बरं, हे आजच्या व्हिडिओत जो मी तुम्हाला फॅक्ट दाखवणार आहे हा स्वतः नारायण राणेंनी दाखवलेला आहे. आरसा दाखवलाय, आरसा. नारायण राणेंनी उदय सामंतांना एक आरसा दाखवलेला आहे. तुम्ही कोण आहात उदय सामंत, तुम्ही कोण आहात? ज्यावेळेस पत्रकारांनी नारायण राणेंना प्रश्न विचारला की उदय सामंतांनी वैभव नाईकांना एक ऑफर दिलेली आहे आणि निलेश राणेंनाही त्याच्यामध्ये काही त्रास नसेल अशा प्रकारचं उदय सामंत म्हणालेले आहेत, तुम्ही शिंदे टोळीमध्ये समाविष्ट व्हा, काहीतरी कॉलेजचे मित्र वगैरे असा काहीतरी उल्लेख आहे, तो व्हिडिओ दाखवेन मी तुम्हाला. त्यावर नारायण राणेंची प्रतिक्रिया काय होती, अतिशय बोलकी आणि सुरेख प्रतिक्रिया नारायण राणेंनी दिली. नारायण राणे म्हणतायत, उदय सामंत हा काही माझा ऍडवायझर नाही. त्यांचा आहे असा शब्द मी इथे घातलेला आहे बरं का, म्हणून मी वाचून दाखवतोय. उदय सामंत माझा ऍडवायझर नाही, आमच्या घरचा कर्ता नाही, त्याचं ऐकायला.
हे उत्तर आहे, हे सुद्धा नारायण राणे म्हणाले, हे उत्तर आहे. मिळालं उत्तर? जरा पहा नारायण राणे काय म्हणाले होते.
सिंधुदुर्गात होते, यावेळी त्यांनी एक भाष्य केलंय की निलेश राणे सुद्धा वैभव नाईकांना स्वीकारतील, त्यांना मी निमंत्रण देतो पक्षात येण्याचं, असं त्यांनी एक भाष्य केलं.
उदय सामंत माझा ऍडवायझर आणि आमच्या घरचा करता नाही त्याचं ऐकायला कळ उत्तर आहे. मी परवानगी दिल्याशिवाय कोणी त्याला किती हो आता हे कधी मी सांगा, एकनाथ शिंदेच्याकडे मुख्यमंत्री अहो बाहेर बसलेला असायचा, मला घ्या, आणि इथे बोर्ड लावता निष्ठावान शिवसैनिक. हा इथे या नदी आहे ना, नदीच्या बाजूला बोर्ड निष्ठावान. मला उलट एकनाथ बोला, दादा बघा ना तो वैभव बसलाय, मी नाही, मी नाही तडजोड करणार, बाकी सगळ्यांना करेन, नाही करणार. माझ्या तू केवढा आहे, मला 59 वर्ष राजकारणात झाला आणि मायाबद्दल काय बोलतो तू? तू लायकी आहे तुझी? तुझ्याबद्दल कधीही मी अजून वाईट विचार केला नाही अजून. आणि काय काही बोलायचं.
आपण कालच व्हिडिओ प्रसारित केला की राणे कुटुंबामध्ये फूट, आणि आज नारायण राणेंचा हा व्हिडिओ येणं, आज नारायण राणेंची ही प्रतिक्रिया येणं, बाण योग्य ठिकाणी आपण मारलेला आहे. कारण ज्या प्रकारे निलेश राणेंनी उदय सामंतांची तारीफ केली आणि ज्या प्रकारे नारायण राणेंनी उदय सामंतांची उतरवली, यातच सारं काही स्पष्ट झालं. एक वाक्यता दोघांच्याही बाप बेट्यांच्या बोलण्यात एक वाक्यता नाही. आणि काल उदय सामंतांनी आपल्या भाषणादरम्यान आपण कुठेही नितेश राणे असतील, निलेश राणे असतील किंवा नारायण राणे असतील यांच्यामध्ये वाद लागेल, भांडणं होतील अशा प्रकारचं वागायला नको, हे एक आपलं वाक्य देखील घातलं होतं. माझं बारीक लक्ष असतं. बघा ना एकदा उदय सामंत काल काय म्हणाले होते.
ज्या जाहीरपणानं सांगतो, आज नितेशजी राणे या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून काम करतायत, तुम्ही या तालुक्याचे आमदार म्हणून काम करताय आणि माननीय आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक नारायण राणे साहेब हे या विभागाचे खासदार म्हणून काम करतायत. मी पदाधिकाऱ्यांना विनंती केली की आपल्या वागण्यामुळं, आपल्या बोलण्यामुळं या तिघांमध्ये कधी कटुता निर्माण होणार नाही याची दक्षता आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. आणि हे खऱ्या अर्थानं मला असं वाटतं की आपल्या सगळ्यांचं काम आहे.
उदय सामंतांच्या एका गुणाचं कौतुक मात्र मला इथे आवर्जून करावंच लागेल. एक मुरलेला राजकारणी उदय सामंत, एक मुरलेला राजकारणी. ज्या क्षणी निलेश राणेंनी उदय सामंतांची तोंड भरून स्तुती केली त्याच क्षणी उदय सामंतांना हे कळून चुकलं होतं इथे काहीतरी लफडा होणार आहे.
कारण ज्या प्रकारे उदय सामंतांना ते म्हणाले की माझी कुठलीही अडचण असेल, मला काहीही हवं असेल तर मी माझा पहिला फोन हा उदय सामंतांना करतो. म्हणजे याचा अर्थ स्पष्ट आहे की मी नारायण राणेंना माझा पहिला फोन करत नाही, मी नितेश राणेंना, पालकमंत्र्यांना किंवा महाराष्ट्राच्या कॅबिनेट मंत्र्यांना मी फोन करत नाही. हे स्पष्ट झालं इथे की यांच्या घरामध्ये, बघा मी तुम्हाला कालच सांगितलं, यांच्या घरामध्ये फूट आहे आणि ही फूट इथे स्पष्ट होते. ज्यावेळेस मोठा मुलगा हा अशा प्रकारची विधानं करतोय, उदय सामंतांचं नाव घेतोय, माझा पहिला फोन अडचणीच्या काळात हा उदय सामंतांना असतो, तिथेच उदय सामंतांना कळालं की आता हे वारं कुण्या दिशेने वाहणार आहे. त्यामुळे त्यांच्या कालच्याच भाषणामध्ये त्यांनी या गोष्टीवर स्पष्टीकरण दिलं की या तिघांमध्येही कुठेही वादविवाद होऊ नये, अशा प्रकारचं कुठलंही कृत्य कार्यकर्त्यांनी करू नये. त्यांनी ही पुडी सोडून दिली कार्यकर्त्यांच्या नावाने, पण लक्षात घ्या, हे मुरलेल्या राजकारणाचं लक्षण आहे. ज्यांनी कुणी निलेश राणेंचा कालचा तो व्हिडिओ पाहिला नाही, तुम्ही आता पहा कशा प्रकारे निलेश राणेंनी एवढं तोंड भरून कौतुक केलं होतं उदय सामंतांचं. मग नारायण राणे त्या सर्वांवर चिडणार नाहीत असं जर आपल्याला वाटत असेल तर आपण दूधखुळे. एकदा निलेश राणेंचा हा व्हिडिओ पहा.
आज खरं तर भाषण सामंत साहेब शिंदे साहेबांसमोरच करायचं होतं, पण जोपर्यंत तुम्ही आहात मला कसलीच काळजी नाही, मला कसलीच काळजी नाही. माझा शब्द न शब्द हा शिंदे साहेबांपर्यंत तुम्ही 100% पोहोचवाल याची खात्री माझ्या मनामध्ये आहे. माझ्या बंधूंसारखे आहात. मी मगाशीच कोणाला तरी सांगत होतो, काल पण कोणाला तरी सांगितलं, मी या सरकारमध्ये दुसरं कोणालाच फोन लावत नाही, मी फक्त उदय सामंतांना फोन लावतो, बाकी कोणालाच फोन लावत नाही. कधी कोणाकडे जात नाही. मदत मागितली तर ह्या माणसाकडे मागतो, काय विचारायचं झालं तर ह्या माणसाला विचारतो, दुसरं कोणाकडे जात नाही, कधी जायची गरजच पडली नाही. म्हणून सामंत साहेब असंच प्रेम आमच्यावर ठेवा, आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यावर ठेवा. आणि मग काही लोक म्हणतात निलेश राणे आता दुसऱ्या पक्षात जाणार. आयुष्यात कधी जाणार नाही, आयुष्यात कधी जाणार नाही. ज्या शिंदे साहेबांनी ह्या कपाळाला गुलाल लावला, 10 वर्ष ज्या ह्या कपाळाला गुलाल लागला नव्हता ते शिंदे साहेबांनी लावला, हा उपकार त्यांचा मी कधी आयुष्यात विसरणार नाही. कशाला जाऊ मी दुसरीकडे? अरे घरी बसीन पण माझ्या शिंदे साहेबांना सोडणार नाही, कधी सोडणार नाही. अहो ज्यांनी वाळीत टाकला होता निलेश राणे संपला सांगितला होता, निलेश राणेला परत जिवंत कोणी केला तेव्हा त्यांनी सांगितलं होतं निलेश मी तुलाच तिकीट देणार, तिकीट तर दिली, जिंकून पण आणलं, ती किमया आमच्या शिंदे साहेबांची आहे.
उदय सामंतांचं एवढं तोंड भरून कौतुक ऐकल्यानंतर, आपल्याच मुलाच्या तोंडून तोंड भरून कौतुक ऐकल्यानंतर नारायण राणे गप्प बसतील ते नारायण राणे कसले? मगाच्याच त्यांच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकला, ते काय म्हणाले, माझ्या परवानगी शिवाय एकनाथ शिंदे कुणालाही प्रवेश देणार नाहीत. खरं तर ज्यांच्या प्रवेशावरून हा सारा वादंग चाललाय त्यांचं नाव आहे वैभव नाईक, शिवसेनेचा ढाण्या आणि निष्ठावंत वाघ. कधीतरी त्या वैभव नाईकांना जाऊन विचारा त्यांचं मत काय या सगळ्या संदर्भात, चांगलं उत्तर देतील तुम्हाला. यांचे आपसा आपसामध्ये खयाली पुलाव चाललेत आणि आपसा आपसामध्ये त्यांच्या ह्या फुटी जगजाहीर मीडियावर दिसत आहेत. आता एक गोष्ट लक्षात घ्या, नारायण राणे काय म्हणाले मगाशी? मला विचारल्याशिवाय एकनाथ शिंदे कुणालाही प्रवेश देणार नाहीत. आता हा प्रवेश सध्या बाजूला ठेवू, पण एकनाथ शिंदे नारायण राणेंना म्हणजे भाजपाला विचारल्याशिवाय प्रवेश देत नाहीत असं म्हणायचंय का? म्हणजे विचार करा, ह्या राणेचा प्रवेश, या नारायण राणेंचा प्रवेश शिवसेनेमुळेच अडकला होता. भाजपामध्ये यांना केव्हाच यायचं होतं, पण शिवसेनेमुळे भाजपा त्यांना जवळ करत नव्हता, त्यांना स्वाभिमान नसलेला पक्ष काढायला लागला होता. आपण सर्वांनी पाहिला तो कुठला स्वाभिमान नावाचा पक्ष काढला होता. एकट्या शिवसेनेमुळे यांचा प्रवेश जवळपास 3-4 वर्ष रखडला होता. आपण लक्षात घ्या, शिवसेनेचा दरारा काय असतो ना, तो याला म्हणतात. शिवसेनेमुळे या नारायण राणेंना भाजपामध्ये येण्यासाठी 3 ते 4 वर्ष उशीर झाला होता, कारण तोपर्यंत काँग्रेसचं जहाज बुडलं होतं. बुडल्यानंतर पहिली कोण बाहेर पडतात? त्याचप्रमाणे त्याच उक्तीप्रमाणे ही बाहेर पडली होती आणि यांना यायचं होतं भाजपामध्ये, कारण त्यांचं जहाज वर आलं होतं. पण शिवसेनेमुळे त्यांचा प्रवेश अडकला होता आणि हे म्हणतात एकनाथ शिंदे माझ्या परवानगीशिवाय कुणालाही प्रवेश देणार नाहीत. म्हणजे यांना विचारल्याशिवाय, कमळीला विचारल्याशिवाय शिंदे टोळीमध्ये प्रवेश होत नाही हे इथे सिद्ध झालं. मगाचा व्हिडिओ तुम्ही जर पाहिला नसेल, तुम्ही नीट ऐकला नसेल तर एकदा पुन्हा ऐका.
सिंधुदुर्गात होते, यावेळी त्यांनी एक भाष्य केलंय की निलेश राणे सुद्धा वैभव नाईकांना स्वीकारतील, त्यांना मी निमंत्रण देतो पक्षात येण्याचं, असं त्यांनी एक भाष्य केलं.
उदय सामंत माझा ऍडवायझर आणि आमच्या घरचा करता नाही त्याचा ऐकायला कळ उत्तर आहे. मी परवानगी दिल्याशिवाय कोणी त्याला किती हो शिंदेच्याकडे मुख्यमंत्री अहो बाहेर बसलेला असायचा, मला घ्या. हे मला उलट एकनाथ बोला, दादा बघा ना तो वैभव बसलाय, मी नाही, मी नाही तडजोड.
म्हणजे एकनाथ शिंदेच्या गटामध्ये नारायण राणेंना उर्फ कमळीला विचारल्यानंतर प्रवेश होतात. आणि राहिला विषय त्या वैभव नाईकांचा, त्या वैभव नाईकाने, शिवसेनेच्या त्या वाघाने या निलेश राणेंना असेल, या नारायण राणेंना असेल, धूळ चारली होती. ही सगळ्यात खटकणारी गोष्ट आहे. का ह्यांच्यासाठी एवढा यांच्या मनामध्ये राग आहे? कारण ह्यांनी ह्यांना धूळ चारली होती. नारायण राणेंचा पराभव हा कुडाळ विधानसभेमधून करणारे हेच ते वैभव नाईक होते. लक्षात घ्या, आज आहेत तुमच्याकडे यंत्रणा, आहेच तुमच्याकडे मशिनी, आहेत तुमच्याकडे लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आहे, सगळं काही तुमच्याकडे आहे. या सगळ्याच्या जीवावर 6000 मताच्या मताधिक्यावर तुम्ही निवडून आलेले. आता लक्षात घ्या, एका वर्षात तुम्हाला एवढा घाम फोडलाय त्या वैभव नाईकांनी, पुढचं तुमचं कसं होणार आहे 4 वर्षामध्ये? आणि त्यानंतर बघा, हा ताम्रपट नसतो, हे आलेख मी वारंवार सांगतो, हे आलेख असेच राहत नसतात, हे आलेख असे असे खाली सुद्धा येत असतात, हे लक्षात घ्यायचंय. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये जो राणे कुटुंबाचा राडा मी तुम्हाला सगळा सांगतोय, बघा ना काय म्हणाले होते हे उदय सामंत, कशा प्रकारे वैभव नाईकांना एक साथ घालायचा प्रयत्न करतायत, कॉलेजची मैत्री आठवायला लागली, तुम्ही इकडे या, सिंधुदुर्गाच्या विकासासाठी इकडे या. उदय सामंत नेमके काय म्हणाले होते ज्याच्यावर हे राणे एवढे चिडले, जरा हा व्हिडिओ पहा.
पण वैभव नाईकांनी देखील आता मला असं वाटतं की वैभव नाईकांनी सुद्धा शांत डोकं ठेवून, माझे मित्र आहेत ते कॉलेजला माझा मित्र होता म्हणजे मी आणि ते कोल्हापूरला एकत्र होतो, त्यांनी शांत विचार केला पाहिजे. सगळे मित्रमंडळी ज्या पक्षात आहेत तिथे यायला पाहिजे, चांगलं काम केलं पाहिजे, जिल्ह्याच्या विकासासाठी आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे.
निलेश राणेंनी उदय सामंतांची केलेली तारीफ आणि त्यानंतर नारायण राणेंकडून आलेली तिखट प्रतिक्रिया, म्हणजे उदय सामंत काही आमच्या घरातले कर्ते नाहीत, हे काही माझे ऍडवायझर नाहीत त्यांचं ऐकायला. हे अशा प्रकारचं नारायण राणेंचं वक्तव्य खूप काही सांगून गेलं. राणे कुटुंबामध्ये सध्या जे काही चाललंय ते काही असं लपून राहिलेलं नाही, हे उघड आहे आणि ही फूट उघड आहे. जे काही घडेल तुम्हा सर्वांसमोर लवकर येईलच, पण राणे कुटुंबामध्ये सारं काही अलबेल आहे असं बिलकुल समजू नका. आता याच उदय सामंतांनी आपल्या भाषणाच्या सुरुवातीलाच कालच्या त्या आभार प्रदर्शन भाषणामध्ये एक कॉमेडी केली. म्हणजे एकनाथ शिंदे मुंबई विमानतळाच्या असे वर होते हवेमध्ये, तिथून त्यांनी कॅप्टनला सांगितलं मोप्याला घे. कॅप्टन म्हणाला मोप्यामध्ये रिस्क आहे आणि तरी सुद्धा निलेश राणे मुलासारखे आहेत, मला तिथे जायचंच आहे. हा जो एक प्रसंग सांगितला ना, थोडी कॉमेडी वाटली. म्हणजे आता मोप्यामध्ये काही वादळ सुटलं होतं की मोप्यामध्ये काही बर्फ पडत होता की गडगडाटाचा पाऊस पडत होता, घारा पडत होत्या की मोप्यामध्ये जाणं रिस्की आहे वगैरे, जे काही असेल एकदा हा व्हिडिओ पहा.
नंतर त्यांना देखील विचारा, ज्यावेळी शिंदे साहेबांचं विमान मुंबईच्या वर आलं ते पायलटनं शिंदे साहेबांना सांगितलं की आपल्याला मोप्याला जाता येणार नाही आणि आपण जर मोप्याला गेलो तर फार मोठी आपल्याला रिस्क घ्यावी लागेल. मी अभिमान सांगतो की शिंदे साहेबांनी पायलटला सांगितलं, निलेश राणे हे माझ्या मुलाप्रमाणे आहेत, मी त्यांना शब्द दिलेला आहे, काही झालं तरी मोपाला लँडिंग करण्याचा प्रयत्न करा. हे मला आत्ता फोनवरनं कळलं आणि म्हणून मला तुम्हाला हे सांगायचं आहे.
आणि या विनोदी व्हिडिओ नंतर एक सिरियस व्हिडिओ दाखवतो ज्यामध्ये मी 50 कोटी देतोय MIDC चे. उदय सामंत म्हणतायत मी MIDC चे 50 कोटी देतोय, याचं काय प्लॅनिंग करायचंय तुम्ही करा. 50 कोटी MIDC चे.
मला खरं तर नवल वाटतं, ज्या ठिकाणी प्लॅनिंग सुद्धा नाही, ज्या ठिकाणी कुठलंही नियोजन झालेलं नाही, अशा ठिकाणी 50 कोटी मी आत्ता सही करून देतो म्हणणारे, ज्या ठिकाणी महाराष्ट्राच्या MIDC ओस पडत चाललेले आहेत, विशेषतः चाकण MIDC, Chhatrapati संभाजीनगरची MIDC, मुंबईतल्या कित्येक MIDC, आणि सगळ्यात मोठं उदाहरण जर तुम्हाला द्यायचं झालं तर ती ठाण्यातली MIDC, Wagle इस्टेटमध्ये जी MIDC आहे, ओस पडत चाललेले आहेत, तिथे कुठलंही नियोजन नाही, उद्योगपतींना किंवा उद्योगधंद्यांना तिथे पूरक वातावरण नाही, बऱ्याचशा त्यांच्या समस्या आहेत, बऱ्याचशा नियमांमध्ये ते अडकलेले आहेत, पण तिथे सोडलं आणि इथे 50 कोटी असे घेऊन बसलेले आहेत, मी आता सही करतो. जरा कधीतरी वायब्रंट गुजरातचा कार्यक्रम पहा. मला वाटतं नारायण राणे स्वतः त्या कार्यक्रमात भाग घेऊन आलेले आहेत. तो व्हिडिओ काही मी इथे दाखवणार नाही. कधीतरी वायब्रंट गुजरातचा कार्यक्रम पहा आणि त्याच्या तुलनेमध्ये महाराष्ट्रातल्या MIDC, जे महाराष्ट्र इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन जे महामंडळ आहे, ते किती मरणासन्न आहे एकदा पहा. MIDC मरत आहे. हे 50 कोटी कुठे वाटत सुटलायत, जर एकदा हा व्हिडिओ पहा.
याचा उल्लेख जाहीरपणाने या ठिकाणी मी करतो. मी निलेश राणे साहेबांना सांगितलं की माझ्याकडे MIDCतनं मला तुम्हाला 50 कोटी रुपये द्यायचे आहेत. त्या 50 कोटी रुपयामध्ये कशा पद्धतीनं रचना करायची आहे हे तुम्ही ठरवा. निलेशजी सांगतील त्या 50 कोटीवर त्यांचा मित्र म्हणून, उद्योगमंत्री म्हणून मी सही करणार आहे. हे देखील बक्षीस नाही, हे देखील सहकार्य आज मी निलेशजींना इथं करणार आहे.
काही का असे ना, या राणे कुटुंबामध्ये जे काही चाललंय ते तुम्हा सर्वांसमोर घेऊन यायचं होतं. जितका त्रास तिथे वैभव नाईकांना द्यायचा प्रयत्न होईल, जितका त्रास शिवसेनेच्या त्या माजी आमदाराला द्यायचा प्रयत्न होईल, तितकेच यांचे सुद्धा पोलखोल शिवसेना एक वादळवर केले जातील, हे मात्र निश्चित. तुर्तास इथेच थांबतो, तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो काळजी घ्या. जय महाराष्ट्र.